Ahmednagar Lok Sabha मतदारसंघात निवडणूक जाहीर होण्याच्या आधीपासूनच ज्या उमेदवारांमध्ये लढत अपेक्षित होती त्यांच्यात लढत होत आहे. महायुतीचे डॉक्टर सुजय विखे आणि महाविकास आघाडीचे Nilesh lanke यांच्यात सरळ लढत होत आहे. वंचित बहुजन आघाडीसह अन्य काही पक्ष आणि अपक्ष रिंगणात असले तरी खरी चुरस या दोन प्रमुख उमेदवारांमध्येच आहे. प्रचार आता शिगेला पोहोचत आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत अपेक्षित असलेली प्रचारातील मुद्द्यांची उंची मात्र गाठली गेली नाही. वैयक्तिक आरोप प्रत्यारोप, प्रतिमा हनन आणि स्थानिक मुद्दे यांच्या भोवतीच प्रचार फिरत आहे. विखे यांच्याकडून आता पंतप्रधान Narendra Modi यांच्या सरकारची कामगिरी आणि पक्षाचा जाहीरनामा असे मुद्दे चर्चेत आणले जाऊ लागले आहेत. त्यामुळे सध्या तरी उमेदवारांची प्रतिमा विरुद्ध राष्ट्रीय मुद्दे असेच प्रचाराचे स्वरूप दिसून येत आहे. निवडणूक जाहीर होण्यापूर्वी विखे विरुद्ध लंके अशी लढत गृहीत धरली गेली होती. प्रश्न फक्त लंके कोणत्या पक्षाकडून असतील हा होता. शेवटी अनेक राजकीय डावपेच होऊन लंके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटातून ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांच्या गटात प्रवेश करून उमेदवारी मिळवली. तांत्रिक अडचणी टाळण्यासाठी त्यांना आमदारकीचा राजीनामा द्यावा लागला. विखे यांना पुन्हा उमेदवारी मिळणार का असा प्रश्न उपस्थित झाला होता. मात्र सुरुवातीच्या टप्प्यातच भाजपाकडून त्यांची उमेदवारी जाहीर झाली. एम I am पक्षाचा उमेदवारही रिंगणात उतरला होता. मात्र नाट्यमय घडामोडीनंतर एम I एमने माघार घेतली. उमेदवारी करण्यासाठी आणि ती मागे घेण्यासाठी त्यांनी तडजोड केल्याचा आरोप आता होऊ लागला आहे. निवडणुकीचे रिंगण स्पष्ट झाल्यानंतर प्रचाराने वेग घेतला. महाविकास आघाडीचे उमेदवार Nilesh lanke प्रथमच अशा मोठ्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. जरी पक्षांतर करून त्यांनी उमेदवारी मिळवली असली तरी सुरुवातीपासून बाकीच्या मुद्द्यापेक्षा आपली प्रतिमा लोकांसमोर सादर करणे आणि विरोधी उमेदवाराची कामगिरी खराब असल्याचं आपण यासाठी कसे पात्र आहोत हे दाखवून देण्यासाठी लंके यांचा भर दिसतो. त्यांचा प्रचार अद्यापही याच मुद्द्यांभोवती फिरत आहे. कोरी पाटी म्हणून सुरुवातीलाच मतदारसंघातील ग्रामीण भागात लोकांना याची भुरळ पडली. जोडीला लंके यांना कोविड काळात कोविड सेंटरच्या माध्यमातून केलेलं काम आणि लोकांना केलेली मदत या गोष्टी सांगितल्या जातात. विखे खासदार असताना लोकांच्या संपर्कात नव्हते, त्यांनी कामे केली नाहीत असेही लंके यांच्याकडून प्रचारात सांगण्यात येते. ज्येष्ठ नेते Sharad Pawar स्वतः लंके यांच्यासाठी नगरवर विशेष लक्ष ठेवून आहेत. त्यांच्या सहा सभा येथे होत आहेत. आतापर्यंत झालेल्या तीन सभांमधून पवार यांनी भाषणातून थोडा भाग राष्ट्रीय मुद्द्यांचा, पंतप्रधान Narendra Modi यांच्यावरील टीकेचा आणि उरलेला भर लंके यांची प्रतिमा, त्यांचे कोविड काळातील काम हे सांगण्यावरच राहिलेला दिसून आला. अर्थात विखेंवर टीका करण्याची संधी पवार यांनी सोडली नाही. तर दुसरीकडे विखे यांच्याकडून पवार यांचे आरोप लंके यांच्या प्रचाराला उत्तरे देताना मोदींच्या काळात झालेली कामे सांगितली जात आहेत.
गेल्या दहा वर्षातील मोदींची कामगिरी, भाजपाचा पुढील काळासाठीचा जाहीरनामा, विखे यांनी खासदार असलेल्या काळात सरकारी योजनांमधून तसेच वैयक्तिक पातळीवर केलेली कामे सांगितली जात आहेत. लंके यांच्याकडून झालेले आरोप खोडून काढत उलट त्यांची दुसरी बाजू समोर आणण्याचा प्रयत्नही विखे यांच्याकडून सुरू झाला आहे. यासाठी दोन्ही बाजूकडून सोशल मीडियाचा वापरही केला जात आहे. विविध प्रकारचे व्हिडिओ व्हायरल करून आपण कसे चांगले, समोरचा कसा वाईट हे त्यातून दाखवण्याचा प्रत्येकाचा प्रयत्न सुरू आहे. सोबतच छोट्या मोठ्या राजकीय खेळीही सुरू आहेत. त्यामुळे अनेकदा ही निवडणूक लोकसभेची ग्रामपंचायतीची असाही प्रश्न पडतो. एकूण आपल्या पक्षाचा आघाडीचा जाहीरनामा अगर तत्सम मुद्दे मांडण्याचा आपल्या प्रतिमेवर आणि आता लोकांनी निवडणूक हाती घेतली आहे असं सांगत बाजी मारून नेण्याचा प्रयत्न लंके यांच्याकडून सुरू आहे. आपल्या विजयाच्या बातमीचे वृत्तांत शीर्षक काय असेल हे सांगण्यापर्यंत लंके यांचा विश्वास वाढला आहे. दुसरीकडे मोदींची कामगिरी, त्यांची जनमानसातील प्रतिमा, पक्षाची ध्येय धोरणं आणि गेल्या काळात केली गेलेली कामे यांच्या आधारावर लंकेकडून होणारा अपप्रचार पुसून काढून पुढे निघून जाण्याची विखे यांची तयारी सुरू असल्याचं दिसून येते. तुम्हाला Ahmednagar लोकसभेचं चित्र कसं दिसतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.